श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भागवतमहापुराणे चतुर्थस्कन्धे अथैकत्रिंशोऽध्यायः. प्रचेतांना श्री नारदांचा उपदेश आणि त्यांना परमपदाचा लाभ. मैत्रेय म्हणतात, नंतर जेव्हा प्रचेतांना विवेक उत्पन्न झाला तेव्हा त्यांना भगवंतांच्या वचनाचे स्मरण झाले आणि आपली पत्नी मरीषाला पुत्राजवळ सोडून ते ताबडतोब घराच्या बाहेर पडले. जेथे जाजली मुनींनी सिद्धी प्राप्त करून घेतली होती त्या पश्चिम दिशेच्या समुद्राच्या तटावर ते जाऊन पोचले आणि समस्त भूतांमध्ये एकच आत्मतत्व विराजमान आहे असे ज्ञान ज्यामुळे होते त्या आत्मविचाररूप ब्रह्मसत्राची त्यांनी दीक्षा घेतली. त्यांनी प्राण, मन, वाणी आणि दृष्टी स्वाधीन करून शरीराला निश्चल आणि ताठ स्थितीत ठेवून आसनजय साधला आणि मग चित्त विशुद्ध परमब्रह्मामध्ये लीन केले. अशा स्थितीत त्यांना देव आणि असुर दोघांनाही वंदनीय असणाऱ्या श्री नारदांनी पाहिले. नारदांना आलेले पाहून प्रचेता उठून उभे राहिले आणि प्रणाम करून आदर सत्कारपूर्वक देशकालानुसार त्यांनी त्यांची यथासांग पूजा केली. जेव्हा नारद सुखपूर्वक बसले तेव्हा ते त्यांना म्हणाले. प्रचेता म्हणाले, हे देवर्षी, आपले स्वागत असो. मोठ्या भाग्याने आज आम्हाला आपले दर्शन झाले. ब्रह्मन, आपला संचार हा सूर्यामध्ये सर्व जीवांना ज्ञानाने अभयदान देण्यासाठीच होत असतो. प्रभो, गृहस्थाश्रमात आसक्त राहिल्या कारणाने भगवान शंकर आणि भगवान श्री विष्णूंनी आम्हाला जो उपदेश केला होता तो आम्ही खरोखरच विसरलो आहोत. म्हणून ते परमार्थ तत्वाचा साक्षात्कार करवणारे अध्यात्मज्ञान आपण आमच्या हृदयामध्ये पुन्हा प्रकाशित करावे. त्यायोग्य हा दुस्तर संसार सागर आम्ही सहज पार करू. मैत्रेय म्हणतात, देवर्षी नारदांचे चित्त नेहमी भगवान श्रीकृष्णांमध्येच लागून राहिलेले असते. प्रचेतांनी असे विचारल्यावर ते त्यांना म्हणाले. नारद म्हणाले, राजांनो, ज्याच्याद्वारा सर्वात्मा सर्वेश्वर श्रीहरींचे सेवन केले जाते, मनुष्याचा तोच जन्म, तेच कर्म, तेच आयुष्य, तेच मन आणि तीच वाणी या लोकी सफल होते.
आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार करून देणाऱ्या श्रीहरींची प्राप्ती ज्यामुळे होत नाही, त्या मातापित्यांची पवित्रता, मौंजी बंधन आणि यज्ञदीक्षा यांनी प्राप्त होणाऱ्या तीन प्रकारच्या श्रेष्ठ जन्मांचा, वेदोक्त कर्मांचा, देवताप्रमाणे दीर्घ आयुष्याचा, शास्त्रज्ञानाचा, तपाचा, वाणीच्या चतुराईचा, अनेक प्रकारच्या गोष्टी स्मरणात ठेवण्याच्या शक्तीचा, तीव्र बुद्धीचा, बलाचा, इंद्रियांच्या सामर्थ्याचा, योगाचा, सांख्यज्ञानाचा, संन्यास आणि वेदाध्ययनाचा तसेच व्रतवैराग्यादी अन्य कल्याण साधनांचा सुद्धा मनुष्याला काय उपयोग आहे? सर्व प्रकारच्या कल्याणांचे अंतिम ध्येय आत्मप्राप्तीसाठीच आहे आणि आत्मज्ञान प्रदान करणारे श्रीहरीच संपूर्ण प्राण्यांचे प्रिय आत्मा आहेत. जसे वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्यानंतर त्याचे खोड, फांद्या, उपशाखा इत्यादी सर्वांचे पोषण होते आणि जसे जेवण आणि प्राणांना तृप्त करण्यामुळे सर्व इंद्रिये पुष्ट होतात, तसेच श्री भगवंतांची पूजा ही सर्वांची पूजा होय. जसे पाणी सूर्याच्या उष्णतेने उत्पन्न होते आणि उन्हाळ्यात त्याच्याच किरणात ते प्रवेश करते, तसेच सर्व चराचर भूतमात्र पृथ्वीपासून उत्पन्न होतात आणि पुन्हा तीतच विलीन होतात. त्याचप्रमाणे चेतन अचेतन असा हा संपूर्ण प्रपंच श्रीहरींपासूनच उत्पन्न होतो आणि त्यांच्यातच विलीन होतो. वस्तुतः हे विश्व श्री भगवंतांचे ते शास्त्रप्रसिद्ध सर्व उपाधिविरहित स्वरूपच आहे. जसे सूर्याची प्रभा त्यांच्यापासून वेगळी नाही, त्याप्रमाणे कधीकधी गंधर्वनगरीप्रमाणे भासणारे हे जग भगवंतांपासून वेगळे नाही. तसेच जसे जागृतावस्थेत इंद्रिये क्रियाशील असतात, परंतु झोपेत त्यांची शक्ती लीन झालेली असते, त्याचप्रमाणे हे जग सर्वकालात भगवंतापासून प्रगट होते आणि कल्पांत झाल्यावर त्यांच्यामध्येच विलीन होते. खरे पाहता भगवंतांच्या ठिकाणी द्रव्य, क्रिया आणि ज्ञानरूपी विविध अहंकाराच्या कार्यांची तसेच त्यांच्यामुळे होणाऱ्या भेद व भ्रमाची सत्ता मुळीच नाही. राजे हो, जसे ढग, अंधार आणि प्रकाश हे आकाशातून क्रमाने प्रगट होतात आणि त्यातच विलीन होतात, परंतु आकाश त्यापासून लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे या सत्व, रज आणि तमोमय शक्ती कधी परब्रह्मापासून उत्पन्न होतात आणि कधी त्यात लीन होऊन जातात. अशा प्रकारे त्यांचा प्रवाह चालूच असतो. परंतु यामुळे आकाशाप्रमाणे निस्संग असणाऱ्या परमात्म्यामध्ये कोणताही विकार उत्पन्न होत नाही. म्हणून ब्रह्मदेव आदी सर्व लोकपालांचे सुद्धा अधीश्वर असलेल्या श्रीहरींना आत्म्याहून भिन्न न मानता तुम्ही त्यांचे भजन करा, कारण ते सर्व देह धारण करणाऱ्यांचे एकमात्र आत्मा आहेत. तेच जगताचे निमित्त कारण काल, उपादान कारण प्रधान आणि नियंता पुरुषोत्तम आहेत. तसेच आपल्या कालशक्तीने तेच या गुणांच्या प्रवाहरूप प्रपंचाचा संहार करतात.
सर्व जीवांवर दया करण्याने जे काही मिळेल तेवढ्यात संतुष्ट राहिल्याने तसेच सर्व इंद्रियांना विषयांपासून निवृत्त करून शांत केल्याने ते भक्तवत्सल भगवान लवकरच प्रसन्न होतात. सर्व प्रकारच्या वासना नाहीशा झाल्याने ज्यांचे अंतःकरण शुद्ध झाले आहे त्या संतांच्या हृदयात वृद्धिंगत होत जाणाऱ्या भगवंतांच्या चिंतनाने आकर्षित होऊन अविनाशी श्रीहरी येतात आणि आपली भक्ताधीनता सार्थ करीत हृदयाकाशाप्रमाणे तिथून निघून जात नाहीत. भगवंतांना सर्वस्व मानणाऱ्या अनासक्त पुरुषांवरच भगवंत प्रेम करतात, कारण ते भक्तिरस जाणणारे आहेत. जे लोक आपले शास्त्रज्ञान, धन, कुल आणि कर्मांच्या मदाने उन्मत्त होऊन निस्पृह अशा साधूजनांचा तिरस्कार करतात त्या दुर्बुद्धी लोकांनी केलेल्या पूजेचा भगवंत स्वीकार करीत नाहीत. भगवंत आत्मानंदाने परिपूर्ण आहेत. निरंतर आपल्या सेवेत राहणारी लक्ष्मी आणि तिची इच्छा करणारे नरपती आणि देव यांची त्यांना अजिबात पर्वा नाही. असे असूनही ते आपल्या भक्तांच्या अधीन होऊनच राहतात. अहो, अशा करुणासागर श्रीहरींना कोणताही कृतज्ञ पुरुष थोड्या वेळेपुरता सुद्धा कसा सोडू शकेल? मैत्रेय म्हणतात, प्रचेतांना या उपदेशाबरोबरच भगवान नारदांनी भगवंतासंबंधी आणखी बराचशा गोष्टी सांगितल्या आणि ते ब्रह्मलोकाला निघून गेले. संपूर्ण जगाचा पापरूपी मल दूर करणारे भगवत चरित्र त्यांच्या तोंडून ऐकून प्रचेतागणसुद्धा भगवंतांच्या चरणकमलांचेच चिंतन करून भगवत धामाला गेले. हे विदुरा, श्री नारद आणि प्रचेतांच्या भगवत कथा संबंधीच्या संवादाविषयी आपण मला जे विचारले होते ते मी आपल्याला सांगितले. श्री शुकाचार्य म्हणतात, राजन, स्वायंभुव मनूचा पुत्र उत्तानपाद यांच्या वंशाचे वर्णन झाले. आता प्रियव्रताच्या वंशाचे विवरणही ऐक. राजा प्रियव्रताने श्री नारदांपासून आत्मज्ञानाचा उपदेश ग्रहण करून सुद्धा राज्यभोग घेतला होता. तसेच शेवटी ही संपूर्ण पृथ्वी आपल्या पुत्रांमध्ये वाटून देऊन ते भगवंतांच्या परमधामाला गेले होते. इकडे श्री मैत्रेयांच्या मुखाने ही भगवत गुणानुवादयुक्त पवित्र कथा ऐकून विदुर प्रेममग्न झाला. भक्तिभावाचा उद्रेक झाल्याने त्याच्या डोळ्यातून आसवांच्या धारा वाहू लागल्या आणि त्याने हृदयात भगवत चरणांचे स्मरण करीत मुनिवर मैत्रेयांच्या चरणांवर आपले मस्तक ठेवले. विदुर म्हणाला, महायोगीन, आपण दयाळू आहात. आज आपण मला अज्ञानांधकारातून जेथे अनासक्तांचे सर्वस्व श्रीहरी विराजमान होतात तेथे पोहोचविले आहे. श्री शुकाचार्य म्हणतात, मैत्रेयांना प्रणाम करून विदुराने त्यांची आज्ञा घेतली आणि नंतर शांत चित्ताने आपल्या बंधुजनांना भेटण्यासाठी तो हस्तिनापुराला गेला. राजन, भगवंतांना शरण आलेल्या परमभागवत राजांचे हे चरित्र जो मनुष्य ऐकेल त्याला दीर्घ आयुष्य, धन, सुयश, कल्याण, सद्गती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अध्याय 31 समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्राव्यां पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे प्रचेतसोपाख्यानं नामैकत्रिंशोऽध्यायः। इति चतुर्थः स्कन्धः समाप्तः. हरि ओं तत्सत्. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. त्वदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन त्वदङ्घ्रिकमले रतिं मे यच्छ शाश्वतीं. श्रीकृष्णार्पणमस्तु. कशाला दिला जन्म तेही कळेना करावे परिकाय तेही सुचेना. जावो न जीवन परिमाझे वाया क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. ऋषिकेश मे वाग्मनः काय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्री सद्गुरुचरणारविन्दार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.